या ठिकाणी लोकप्रिय खासदार माननीय श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचे या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. त्यापूर्वी या मंचावरती मी दोन शब्द बोलू इच्छितो. आज जर बघायला गेलं तर खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये या ठिकाणी किंवा कोणत्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे याचा सारासारीने विचार करणे खूप गरजेचे आहे. वैभवदादांकडे बघितले तर युवकांना रोजगार उपलब्ध करून देणारं हे मतदारसंघातील एकमेव नेतृत्व आहे. वैभवदादांकडे जर बघितलं आपण तर विटामधील असणारे एम I D C अगदी उत्तम प्रमाणे चालू असणारं आणि ते चालवणारं नेतृत्व आहे. आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले विशाल काका, त्याचप्रमाणे वैभवदादा यांनी या ठिकाणी एम I D सीचं अगदी चांगल्या प्रकारे नियोजन करून त्या चालू काम केले आहे. तरी या मतदारसंघातील सर्व माझ्या तमाम युवकांना, तमाम माता भगिनींना, त्याचप्रमाणे सर्व नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की कोणताही विचार न करता आज आपण वैभवदादांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहून वैभवदादांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, एवढीच विनंती आज या ठिकाणी आम्ही सर्वांना करतो. आणि आज जर बघितलं तर या आपल्या मतदारसंघातलं वैभवदादांचं वातावरण आहे ते चांगलं आहे, तरी सर्वांनी वैभवदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून वैभवदादा पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. आज जर आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये परवा काल परवा आपल्या खानापूर तालुक्यामध्ये खानापूर येथे जयंत पाटील साहेबांची सभा झाली. जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, विकास आघाडीचं सरकार आल्यानंतर केवळ दहा ते पंधरा दिवसामध्ये जे आपल्या खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं काम आहे त्या कामासाठी शंभर कोटी रुपये निधी आणणार आणि ते काम तत्काळ सुरू करणार. हा हे वचन काल परवा खानापूर येथे झालेल्या सभेमध्ये वैभवदादांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही मी नम्र विनंती करतो. आज जर आपल्या बघितलं तर सर्वात मोठा सर्वात मोठा प्रश्न आहे की तो टेंभूचा. ज्यावेळी सदाशिवराव पाटील आमदार होते त्यावेळी भाऊंनी या टेंभू योजनेसाठी तब्बल बाराशे कोटी रुपये निधी खेचून आणला आणि टेंभू योजनेसाठी निधी खेचून आणि हे काम सुरू केले. परंतु आज असं होतंय की कोणा एकाला तरी साहेब येतील यायला लागले येतील त्यावेळी या मंडपामध्ये उभा राहणार उभा राहणाऱ्याची संख्या ही बसलेल्या संख्येच्या पेक्षा जास्त दिसून येईल हे या ठिकाणी ठाम विश्वास देतोय. आणि ज्यावेळी गर्दी या ठिकाणी होईल त्यावेळी ही एकच अशी हा दिवस आहे की आपल्याला तेवीस तारखेची गरज नाही, आपला निकाल हा आजच लागणार आहे, कारण या ठिकाणी एवढी गर्दी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सर्वांना एकच विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की कोणत्याही प्रकारे न डगमगता दादांच्या पाठीमागे ठाम उभा राहावे आणि दादांचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी दादांच्या पाठीमागे ठाम उभं राहावे. जर आता या आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारने काही घोषणा जाहीर केल्या, त्या घोषणेमध्ये असं आहे की ज्यावेळी महाविकास आहे, त्यामुळे कोणी कोणतीही शंका मनात न ठेवता महाविकास आघाडीच्या पाठीमागे ठाम उभं राहायचं आणि वैभवदादांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं. जर का राहिलेले बारा तेरा दिवस आपण दादांसाठी रात्र दिवस काम करून जर पूर्ण केले आणि दादांना आमदार केलं तर पाच वर्ष दादा आपल्यासाठी काम करतील, रात्र दिवस दादा आपल्यासाठी काम करतील, एवढ्या या ठिकाणी सांगतो. जर का या आपल्या खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं तर जी मुलं सांगली, सातारा, कोल्हापूरला शिकण्यासाठी जातात त्यांना खानापूरमध्ये त्यांचं काम, त्यांचं शिक्षण पूर्ण होईल आणि त्यांना या खानापूरमध्ये शिकता येईल. त्यामुळे या मतदारसंघामध्ये दूरदृष्टी ठेवून काम करणारा नेता म्हणजे वैभवदादा सदाशिवराव पाटील. त्यामुळे सर्वांनी दादांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावे आणि दादांना प्रचंड बहुमताने विजयी करावे एवढी आम्ही जनतेला मनापासून विनंती करतो. आणि एक असा एक किस्सा सांगावा असं वाटतो, दादांच्या कामाची पद्धत सांगावीशी वाटते. अशी दोन हजार चौदाच्या पंचवार्षिकच्या अगोदर अशी एक घटना होती आणि काही कारणास्तव एक दोन वर्ष ते काम अपुरं पडलं होतं, काही आर्थिक कारणामुळे असो किंवा अन्य काही कारणामुळे. परंतु असा आमच्या गावातील कार्यकर्त्यांनी दादांनी परंतु असा आमच्या गावातील कार्यकर्त्यांनी दादांनी एक शब्द टाकला.